ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन देसाई यांचा दोन ऑगस्ट हा प्रथम स्मृती दिन आहे. या कलाकाराला बदलापूरचे प्रसिद्ध चित्रकार सचिन जुवाटकर यांनी त्यांचं चित्र साकारून श्रद्धांजली वाहिली आहे. नितीन देसाई यांच्या कुटुंबियांनी सचिन जुवाटकर यांना नितीनजींचं चित्र रेखाटण्यासाठी विनंती केली होती. त्यांच्या विनंतीचा मान राखून सचिनजींनी नितीन देसाई यांचं सुंदर चित्र रेखाटलंय. या चित्रात रंगांशिवाय सोनं, मोती, अष्टगंध इत्यादी गोष्टींचा वापर करण्यात आलाय. दोन ऑगस्ट नितीनजींच्या स्मृतिदिनी हे चित्र सचिनजी नितीनजींच्या कुटुंबियांना सुपूर्द करणार आहेत.
माझ्याकडून हा नमस्कार आहे. श्रा श्रद्धांजली बोलण्याची आज वेळ येते हे खूप मोठं दुःख आहे. दादांची खूप आठवण येते. त्यांच्या कुटुंबाकडून, एन डी स्टुडिओकडून हे पोर्ट्रेट्स मला बनवायला दिलं गेलं, हे माझं खूप मोठं नशीब आहे. आयुष्यातला खूप मोठा पुरस्कारच समजतो, पण या अशा पद्धतीने हे नव्हतं आवडलं मला. ते आज असते तर फार बरं झालं असतं. त्यांना मी माझ्या कामातलं जे कौशल्य आहे ते मी वापरलं आहे. मी थोडं सोनं वापरलं आहे, मोती वापरले आहेत, अष्टगंध वापरलं आहे. आज दादांची खूप आठवण येते. मी काय सांगणार.
किती दिवस लागले हे पूर्ण पोर्ट्रेट साकारायला?
मी वीस दिवस काम केलं आहे या पोर्ट्रेटवर. वीस दिवस ऑइल आणि मिक्स मीडिया सगळंच वापरलेलं आहे. वीस दिवस मी याच्यावर काम करत होतो. दादांच्या खूप आठवण येत आहेत खरं म्हणजे <laughs> मी काय सांगणार. पण मोठं काय असावं, त्याला दिशा काय असावी आणि दात कशी द्यावी याचा बादशाह होता हा माणूस. इतिहासात असा माणूस होणे नाही. एखादी दंतकथा कथा वाटेल असं आयुष्य जगलं यांनी. आज पुढच्या पिढीला जेव्हा नितीन देसाईंबद्दल सांगितलं जाईल ना, तेव्हा दंतकथा वाटेल असं आयुष्य जगले. माझ्या एका चित्रासाठी त्यांनी दात काय म्हणून आणि कशी द्यावी ते गप्प राहिले थोडा वेळ. मी घाबरलो का मग आवडलं की नाही आवडलं, कारण ते अशी चुकी पकडायची की ते कुठेच मिळणार नाही. हातातली अंगठी काढून माझ्या अंगावर फेकली होती, म्हणजे जिंकलंस जा. आणखीन काय सांगावं दादांबद्दल. सरकारने विचार करावा, सरकारने आठवण ठेवावी तिकडच्या स्टाफबद्दल, एन डी स्टुडिओबद्दल. खूप मोठी महाराष्ट्राने काहीतरी गमावलं याचं आजही खूप जाणीव होत राहते. आणि हो, खूप जणांना ना आजही दुःख होतं. मला खूप जणांना नंतर आठवण झाली जेव्हा ऑस्करने मानवंदना दिली. परक्यांनी केल्यानंतरच आपण दाद देणार का? सिंधुताई सकपाळांचे आज शब्द आठवतात. हा महाराष्ट्र आहे बाबांनो, इथे मेल्याशिवाय खरंच काही नाही.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.